पनवेल, रायगड, नवी मुंबईच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बँकिंग उद्योगातील बहुसंख्य असलेली संघटना ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनशी संलग्न असलेली संघटना All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनने सध्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाच्या शृंखलेत आज बँकेच्या भारतभरातील सर्व झोनमध्ये धरणे आंदोलन करण्यात आली. या अनुषंगाने बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज मुंबईने आज बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मुंबई दक्षिण, उत्तर, ठाणे आणि नवी मुंबई येथील झोनल ऑफिससमोर निदर्शने आणि धरणे करण्यात आले.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SPL भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SPL भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
AIBA right path.
Right path, right path.
हमारा आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमच्या मागण्या जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
युनियन ऑफिस वापस करो.
वापस करो, वापस करो.
युनियन ऑफिस वापस करो.
वापस करो, वापस करो.
रिक्रुटमेंट झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
We demand recruitment. We demand recruitment.
Recruitment, recruitment.
We demand recruitment.
Recruitment, recruitment.
AIBA जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हमारा आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आज आपण बँक ऑफ महाराष्ट्रमधील सर्व झोनल ऑफिस समोर धरणे आंदोलन करत आहोत. या अनुषंगानेच मुंबई युनिटमध्ये सुद्धा सर्व झोनल ऑफिस समोर निदर्शने आणि धरणे कार्यक्रम आपण करत आहोत. आपल्या प्रमुख मागण्या या PTS भरती, सबस्टाफ भरती, क्लरिकल भरती, ऑफिसर भरती. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ज्यामुळे आपली रिक्रुटमेंट बँकेमध्ये होत नाही, त्या कारणामुळे आपल्या ग्राहकांना चांगली ग्राहक सेवा मिळत नाही. म्हणून आपण हे आंदोलन, आपलं हे आंदोलन देशभक्तीचं आंदोलन आहे. आपण ग्राहकांसाठी विशेष करून हे आंदोलन करत आहोत. या आपल्या आंदोलनामध्ये आपण आज तिसऱ्या टप्प्यामध्ये आहोत. आज सर्व भारतभरामध्ये झोनल ऑफिस समोर निदर्शने देऊन आज मेमोरंडम सादर करणार आहोत. 17 तारखेला आपण लोकमंगल येथे निदर्शने, धरणे देणार आहोत आणि त्यामध्ये आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपण 20 तारखेला संपावर जाणार आहोत. या आपल्या न्याय्य मागण्यासाठी आपण या आपल्या बँकेमध्ये संघर्ष करत आहोत. जर हे या आंदोलनामुळे जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येत्या दिवसामध्ये आपण हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत. त्यामुळे या आंदोलनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व युनियननी आपल्याला सपोर्ट सुद्धा दिलेला आहे. मी विनंती करतो की या आंदोलनाने महाबँकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन आंदोलन यशस्वी करावं. धन्यवाद.